ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली गीता जी आहे ती आपल्या संपदाला भेटण्यासाठी आलेली असते. मानसीने जे काही तेजसशी नवरा बायकोचं खोटं नाटक जे आहे ते केलेलं असतं ते गीताला अजिबात आवडलेलं नसतं आणि त्यासाठी गीता ही संपदाला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा गीता ही सर्व घडलेला प्रकार जो आहे तो संपदाला सांगते. संपदा बोलते की अगं ती हे जे काही नाटक करते ना त्यासाठी तिला आणखीन कठीण परिस्थितीमधून जावं लागणार आहे. आता तुला तर सर्व काही सत्य कळालेलं आहे. मी तर तिला रोज भेटू शकत नाहीये. तू मानसीबरोबर आहे ना रोज? तू एक काम कर, मानसीला समजावून सांग. मी तसा तिला कॉलही करते आणि तिच्याशी बोलून घेते असं संपदा ही गीताला बोलत असते. तर गीता बोलते की जिने माझा संसार जोडलेला आहे तिचा संसार मी जोडल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असं गीता जी आहे ती आपल्या संपदाला ठणकावून सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की रात्रीच्या वेळी मानसी ही मोबाईलमध्ये जे काही गायत्रीच्या कपाटामधून लेटरचे फोटो काढलेले असतात ते सर्व तेजसला दाखवत असते. मानसी तेजसला सांगत असते की हा लेखसुद्धा मला त्या कपाटामध्ये सापडला आणि हे लेटरसुद्धा त्या कपाटामध्ये सापडलं असल्याचं सर्व काही मोबाईलमध्ये जे काही प्रूफ आहे ते आपल्या तेजसला मानसी दाखवत असते. त्यानंतर आता मानसी बोलते की शैलेंद्र दीक्षित कोण आहे नेमकं याचं लेटर आहे ते. तेव्हा मात्र आता तेजस बोलतो की मला तर असं वाटतं की वहिनी तर त्या शैलेंद्र दीक्षितला भेटण्यासाठीच गेल्या असतील. तर मानसी बोलते की मला माहीत आहे शैलेंद्र दीक्षित जो माणूस आहे ना तोच गायत्री वहिनींचा भूतकाळ आहे. आपल्याला लवकरात लवकर गायत्री वहिनींच्या त्या सर्व काही प्लॅनला फ्लॉप करायचं आहे असं पण मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती आता बाहेरून घरात आलेली असते आणि ती घरात येते आणि विनोद आणि छायावर खूपच खुश होते. विनोद आणि छायाला बोलते की इतकं काही घर तुम्ही चकाचक केलेलं आहे त्याचं मला खूप आनंद झालेला आहे असं ही गायत्री जी आहे ती आता या छाया आणि विनोदला बोलत असते. तेव्हा आता विनोद बोलतो की दीदी तुला काय सांगू, किती वेळचा आम्ही हे घर साफ करत होतो. तेव्हा गायत्री बोलते की अजून एक काम करायचं, तुम्ही सूरज आणि गीतासाठी जी प्रभूंनी रूम रिकामी केली होती ना त्या खोलीमधील जेवढं काही सामान आहे तेवढं सामान बाहेर आणून टाकायचं आणि ती खोली जी आहे नव्याने अगदी सुंदर सजवायची असं ही गायत्री जी आहे ती विनोद आणि छायाला बोलत असते. त्यावर विनोद आणि छाया दीदीला बोलतात की दीदी ती रूम नेमकं मोकळी करायची, मग तिथे कोण येणार ग अजून. अशी गायत्री खूप चिडते. गायत्री बोलते की जेवढं काम सांगितलं तेवढंच करायचं, जास्त ॲडव्हान्समध्ये बोलायचं नाही. त्या खोलीमध्ये इतकं काही प्रसन्न वाटलं पाहिजे अशी ती रूम सजवली पाहिजे, तुम्ही जा बरं कामाला लागा पटकन असं गायत्री ही छाया आणि विनोदला सांगते. आणि विनोद लगेच आता ती रूम साफ करण्यासाठी जातात. दुसरीकडे गायत्री ही खूपच खुश होते. गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की आता माझ्या आयुष्यामध्ये जी काही महत्त्वाची व्यक्ती आहे ती आज घरी येणार आहे असंही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आणि बाबा आता ही गायत्री काय करते ते असं गायत्री आपल्या मनाशी खूप खुश होऊन बोलत असते. दुसरीकडे रात्रीच्या वेळी मानसी आणि तेजस जे असतात ते एकमेकांशी अंगणामध्ये बोलत असतात. त्यानंतर आता इकडे मानसी जी आहे ती तेजसला सांगते की आपण रूममध्ये जे काही नवरा बायको म्हणून असल्याचं नाटक करून राहतो आणि मी तुम्हाला माफ केलेलं नाही आहे हे सर्व गीता वहिनींना समजलं असं मानसी तेजसला सांगत असते. तेवढ्यामध्ये गायत्री दरवाजात येते आणि ती सर्व ऐकते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की कधी समजलं त्यांना? तेव्हा मानसी बोलते की ज्यावेळेस आम्ही दोघीजणी मावशी व मी बाहेर गेलो होतो त्या दिवशी त्यांना सर्व सत्य समजलं. त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार परत येण्या अगोदर आपल्याला ही जी काही कार्य मी पूर्ण करण्यासाठी घरात आलेली आहे ती मला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे असं मानसी जी आहे ती तेजसला सांगत असते. आता ही गायत्री सर्व काही ऐकते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की अच्छा, म्हणून तर मी मानसी जी आहे ती त्या डायरीमध्ये सर्व लिहित होती. आता तुमचं जे काही हे नवरा बायकोचं खोटं नाटक जे आहे ते मी आता सर्वांसमोर आणणार आणि तुला ह्या घरांमधून मी हकलून लावणार. प्रभूंच्या घरची सर्व काही प्रॉपर्टी आहे ती माझ्या बापाची होणार असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच खुश होऊन आता थोडीशी हसत असते. तिकडे तेजस आणि मानसीची आई ती दोघे बाहेर निघतात आणि आपल्या आईला सांगतात की आई आम्ही बाहेर चाललो. तेव्हा सुनंदा बोलते की अरे तुम्ही काहीच खाल्लं नाही, एवढी कसली घाई आई तुम्हाला, एवढी घाई घाई तुम्ही बाहेर चाललात. आता मनुताई जी आहे ती या सुनंदाकडे बघते आणि सुनंदाला बोलते की आई आमचं काम आहे, जाऊ द्या आम्हाला बाहेर. तर आता सुनंदा बोलते की तसं तर सकाळी सकाळी विचारू पण नाही कुठे चालले तुम्ही, परंतु मी विचारते. तेव्हा आता तेजस बोलतो की आई मी इंटरव्ह्यूसाठी चाललो आणि मानसी ज्या आहेत त्या ऑफिसला चालल्यात. तेव्हा आता सुनंदा बोलते की अहो नाश्ता करून तर जा ना. तेव्हा मानसी बोलते की राहिलेली पेंडिंग कामं जी आहेत आई ती सर्व पूर्ण करायची आहे, त्यामुळे जावंच लागेल असं मानसी सुनंदाला बोलत असते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की हे बघ आई, आम्हाला लवकरात लवकर जाऊ दे आणि लवकर काम करून येऊ दे, मग रात्री आपण जेवण करूयात असं पण इकडे तेजस आईला बोलतो आणि लगेच आता घरातून मानसीला घेऊन बाहेर पडतो. त्याची आई ती इकडे किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यामध्ये तेजस आणि मानसीची आई ती बाहेर येतात. आता यांना दोघांना बाहेर जायचं असतं. गायत्री लगेच त्यांना अडवते आणि गायत्री बोलते की वाव, अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसतो बरं का तुमचा. तेव्हा आता इकडे तेजस लगेच बोलतो की आम्ही कुठेही जाऊ आणि कुठेही राहू आणि कसं दिसू तुला काय करायचं. तेव्हा आता गायत्री जी आहे ती ह्या तेजस आणि मानसीला बोलते की ते मिशनवर चाललेत की काय असं जेव्हा ही गायत्री आता मानसीला विचारते तेव्हा मानसी या गायत्रीकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर इकडे ही गायत्री बोलते की मला माहीत आहे तुम्ही कुठे चाललात. त्यावर आता ही मानसी थोडीशी घाबरते. तर गायत्री बोलते की मला माहीत आहे तुम्ही कुठे चाललात, तुम्ही नोकरी मिळवण्यासाठी चालले आहे दोघेजण, एवढं काय घाबरण्यासारखं आहे त्यात, मी तुम्हाला नोकरी मिळवून देऊ का?
लावू का थोडासा वशिला, असंही गायत्री तेजसला बोलत असते. तेव्हा तेजस लगेच बोलतो की काय हो, एवढी कृपा कशी करायला निघालात तुम्ही? तुम्ही तर कधी दुसऱ्याचं चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटत नाही. तेव्हा आता इकडे मानसी आणि तेजस बोलतात की हे बघा वहिनी, कधी पण दुसऱ्यांचं भलं व्हावं आणि त्याच्या पाठोपाठ आपलं व्हावं अशी मनामधून इच्छा ठेवायची असते. तेव्हा गायत्री लगेच बोलते की हे बघ मानसी, कधी कधी सर्वांचं भलं करत असताना आपलं मन जे आहे ते दुखावत असतं. हे जे काही मन आहे ते लक्षात येत नाही आपलं. तुझी ही जी काही सकारात्मकता आहे ती कुणीतरी दुखावत असेलच ना, असं पण इकडे ही गायत्री मानसीला बोलत असते. त्यावर तेजस लगेच बोलतो की अहो तुम्हीच तुम्हीच दुसऱ्याच्या भल्याचा कधीच विचार करत नाही आहे. तुम्ही ज्या काही ह्या दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याचं वाईट चिंतणं यातच तुमचं भलं आहे हे तुमच्या वागण्यावरून वाटतंय, असं तेजस या गायत्रीला बोलतो. आणि तेजस मानसीला बोलतो की चला कुठे नादी लागता यांच्या, असं म्हणत आता बिचारी मानसी तेजसच्या पाठीमागे जाते. तर ही गायत्री खूपच खुश होते. गायत्री आपल्या मनाशी बोलते की तेजस व मानसी, तुमच्या जो काही नवरा बायकोच्या नात्याचा लपंडाव सुरू आहे ना तो लवकरच मी सर्वांसमोर आणणार आहे, असं पण गायत्री जी आहे ती आता बोलत असते. दुसरीकडे आता ही आपली मानसी आणि तेजस जेव्हा तिथून जातात तर गीता ही आहे ती त्यांच्यासाठी छत्री घेऊन येते. तेव्हा आता इकडे गीता लगेच या मानसी तेजसला आवाज देत असते. तेवढ्यात गायत्री बोलते की एकत्र गेलेत ते, परंतु एकत्र आहेत का घरामध्ये ते, असं गायत्री जेव्हा गीताला विचारते तेव्हा गीता खूप रागाने या गायत्रीकडे बघत राहते. तर गायत्री बोलते की जिच्या जीवावर तू ह्या घरात आलीस ना तिच्या जीवाचं काय, आणि हे नाटक जे आहे ना मानसीने स्वतःवर सुद्धा विश्वास ठेवून या घरामधून लपून ठेवलेलं आहे, असं जेव्हा ही गायत्री आता गीताला विचारत असते तर गीता काहीच बोलायला तयार नसते. त्यावर गायत्री लगेच गीताला बोलते की तुला हे सर्व माहीत आहे तरी तू अशी गप्प का, असं पण गायत्री ही गीताला बोलते. जाऊ दे, चांगलं आहे, घरच्यांना तुम्ही एकमेकांशी जी काही लपवण्याची साथ देता ना ती कधी ना कधी समोर येणार आहे, कारण उद्या मानसी या घरात राहणार नाही आहे. हे जर घरच्यांना कळलं तर काय करणार, असं गायत्री ही गीताला विचारत असते. दुसरीकडे तेजस व मानसी जे आहेत ती शैलेंद्र दीक्षितांना पोलीस स्टेशनमध्ये भेटण्यासाठी आलेली असतात. ते हवालदारांना बोलतात की आम्हाला शैलेंद्र दीक्षितांना भेटायचं आहे. तेव्हा आता इकडे हवालदार बोलतात की त्यांना फक्त त्यांच्या मुलीलाच भेटता येईल, बाकी कुणालाही नाही. तर आता तेजस लगेच या मानसीकडे बघतो आणि मानसीला बोलतो की गायत्री प्रभू. त्यानंतर इकडे ही मानसी जी आहे ती तेजसला बोलते की काय गायत्री, ह्या गायत्री दीक्षित आहेत का गायत्री वहिनी? तेव्हा आता हवालदार बोलतात की हो, गायत्री दीक्षित ह्या शैलेंद्र दीक्षितची मुलगी आहे. तेव्हा मानसी लगेच बोलते की बघा, आपल्या कुटुंबाला वेगळं करायचं आणि घर बळकावणं एवढा स्वार्थ त्या गायत्री वहिनींचा आहे.
मानसी थोडीशी टेन्शनमध्ये येते. तेजस या मानसीकडे बघत राहतो. आता इकडे ही छाया जी आहे तिने रूम छान सजवलेली असते आणि गायत्रीला ती बघण्यासाठी घेऊन येते. छाया बोलते की बघ ना दीदी, किती सुंदर मी ही रूम सजवली, बेडशीट पण नवीन टाकले गादीवर, ही फुलं जी आहेत ना ती सुद्धा फ्रेश ठेवली आहे तिथे, इतकं काही प्रसन्न वाटतं इथे, तुला काय सांगावं दीदी, बघ ना, असं छाया ही या गायत्रीला सर्व रूम दाखवत असते आणि खूप खुश होऊन बोलत असते. दुसरीकडे आता एक खिडकी असते, ही खिडकी बंद असते. तेव्हा गायत्री ह्या छायाला विचारते की ही खिडकी बंद का? तेव्हा ही छाया बोलते की ती खिडकी खूप घट्ट आहे, ती मला उघडत नाहीये, मी यांना लावते ती खिडकी उघडायला, असं म्हणत छाया ही विनोदला खिडकी उघडवण्यासाठी बोलायला जाते. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती त्या खिडकीजवळ येते आणि नेमकं खिडकी का उघडत नाही ते एकदा बघू लागते आणि स्वतःच्या हाताने ती खिडकी ती उघडण्याचा खूप प्रयत्न करत असते. ती खिडकी काही तिला उघडायला तयार नसते. ती आता एक जोराचा खूप मोठा दणका त्या खिडकीला देते. तेव्हा ती खिडकी उघडते आणि आपल्या मनाशी बोलते की माझे बाबा जे आहे ना एक वर्ष ते अंधारात बसलेले होते, आता त्यांना ही खिडकी मला कायम उघडी ठेवायची आहे. आता मला अगदी माझ्या बाबांना प्रकाशमय वातावरणात ठेवायचं आहे, अंधारात नाही, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. मी नाही त्या मानसीचं सर्व सत्य सर्वांसमोर आणलं तर नावाची गायत्री नाही, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. आणि माझ्या बाबांना मी आता या रूममध्ये घेऊन येणार, इथे ठेवणार, असंही गायत्री बोलत असते. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो या हवालदारांना, अहो आम्हाला प्लीज शैलेंद्र दीक्षितांना भेटू द्या ना, आम्ही जास्त वेळ भेटणार नाही आहे, असं तेजस रिक्वेस्ट करत असतो. हवालदार जो आहे तो ह्या आपल्या तेजसला बोलतो की शैलेंद्र दीक्षित जे आहेत ना त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मला फक्त माझ्या मुलीलाच भेटायचं आहे, बाकी कुणालाच नाही. तेव्हा मात्र इकडे आता मानसी त्या हवालदारासमोर हात जोडते. मानसी बोलते की प्लीज एवढा निरोप द्या ना त्या शैलेंद्र दीक्षितांना की त्यांची मुलगी त्यांना भेटायला आली आहे आणि तिला भेटायचं आहे, असं तुम्ही त्यांना सांगून बघा. ते जर बोलले की भेटायला पाठवा तरच आम्ही जातो, नाही तर आम्ही घरी जातो, असं मानसी ही हवालदाराला बोलते. तेव्हा हवालदार बोलतात की ठीक आहे, जातो मी तुमचा निरोप घेऊन. आता हवालदार हे शैलेंद्र दीक्षितांकडे जातात. तेव्हा मानसी जी आहे ती तेजसशी बोलत असते, ते दोघेच तिथे असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आपली गीता जी आहे, गीता आपली अंगण झाडून घेत असते, साफ करत असते. तेव्हा इकडे या गीताला सर्व काही आपल्या मानसीचं बोलणं जे आहे ते आठवू लागतं आणि ती त्याच गोष्टीचा विचार करत असते. सफाई झाल्यानंतर ती प्रभू निवास जे आहे त्या घराकडे बघत आता गायत्री वहिनींनी आपल्याला आत्तापर्यंत कशा प्रकारे त्रास दिला हे सुद्धा सर्व आठवू लागते आणि गीता ही त्याच गोष्टीचा विचार करत असते. त्यामध्ये सूरज तिथे येतो. सूरज आता या गीताला विचारतो की गीता, झालं का तुझं झाडून? आता आपल्याला जिथे गणपती बसवायचा ना तिथे आपण टेबल मांडूयात आणि नेमकं कुठे गणपती बसवायचा ते साईज आपण माप काढून घेऊयात, असं हा सूरज जो आहे तो गीताला जेव्हा बोलत असतो तेव्हा गीता ही फक्त मानसीचाच विचार करत असते. गीताचं काही सूरजकडे लक्षच नसतं. आता इकडे सूरज विचारतो की अगं गीता, तू कसला विचार करतेस? आता ही गायत्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता मी यांना सांगू का मानसी आणि तेजस जी आहे ती ह्या नवरा बायको म्हणून ह्या घरात खोटं नाटक करून राहतात, असं गीताही आपल्या मनाशी बोलत असते. त्यावर सूरज विचारतो की अगं गीता, मी तुला काय विचारतो? तर गीता बोलते की अहो काय नाही, थोडंसं थकल्यासारखं वाटलं मला, बाकी काही नाही. तर सूरज लगेच बोलतो की अगं एक काम कर, तू आता आराम कर, तुला थकल्यासारखं वाटत असेल. तर गीता आता ह्या सूरजकडे बघत राहते. मानसी आणि तेजस जे आहेत ती ह्या शैलेंद्र दीक्षितांना भेटण्यासाठी इकडे जेलमध्ये आलेले असतात, कारण हवालदारांनी परमिशन दिलेली असते. तेजस आणि मानसी दोघे त्या शैलेंद्र दीक्षिताच्या जवळ येऊन उभे राहतात आणि त्या शैलेंद्र दीक्षितांना नमस्कार करतात. तेव्हा दोघे आपली ओळख जी आहे ती शैलेंद्र दीक्षितांना सांगतात. तेजसने जेव्हा तेजस प्रभू हे नाव सांगितलेलं असतं तेव्हा आता इकडे शैलेंद्र दीक्षित लगेच बोलतात की तेजस प्रभू म्हणजे भास्कर प्रभूंचा नातू, मला हे तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आहे, असं शैलेंद्र दीक्षित जे आहे ते या तेजसला बोलत असतात. तर मानसी बोलते की अहो आम्ही तुमच्या मुलीसाठी इथे आलो आहेत, तुमचा सूड उगवण्यासाठी तुम्ही एका राक्षसाला जन्म दिला, असं मानसी त्या दीक्षितांना बोलते. तेव्हा आता इकडे हे शैलेंद्र दीक्षित जे आहे ते मानसीला बोलतात की काय काय बोललीस तू आता, असं दीक्षित या मानसीला बोलत असतात. दुसरीकडे गायत्री जी आहे ती आता तेजस आणि मानसीच्या रूममध्ये येते, तिथे दोघांचा फोटो लावलेला असतो. तर गायत्री त्या दोघांच्या फोटोकडे बघते आणि बोलते की तुम्ही दोघे कधीच एकत्र येऊ शकत नाही, असा मी प्लॅन करणार आहे, असं गायत्री त्या फोटोकडे बघत बोलत असते. आता तुम्ही जे काही हे सर्वांसमोर नवरा बायको म्हणून खोटं वागण्याचं जे काही नाटक करताना त्याचासुद्धा मी पर्दाफाश आता सर्वांसमोर करणार आहे, असं पण ही गायत्री त्या फोटोकडे बघत बोलत असते. मिळतं की आता गायत्रीने सर्वांसमोर पर्दाफाश केलेला असतो की मानसी आणि तेजस खोटे नवरा बायको म्हणून इथे राहतात. आता सुनंदा ही तेजस आणि मानसी जेव्हा घरी येतात तेव्हा सुनंदा ही सर्वांसमोर मानसीला विचारते की तू आणि तेजस नवरा बायको म्हणून या घरात राहण्याचं जे काही खोटं नाटक करताय हे खरं आहे का, असं जेव्हा सुनंदा ही मानसीला विचारते तर तेजस आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. गायत्री दिनेश समोर असतात, सुनंदा आबा पण असतात आणि इकडे तात्या पण जवळ उभे असतात. तेव्हा सुनंदा जी आहे ती पुन्हा या मानसीला विचारते की सांग, तू खरी नवरा बायको म्हणून ह्या घरात राहत नाही. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता मानसी आणि तेजसने मिळून एक खूप छान डाव केलेला असतो. या शैलेंद्र दीक्षितांना त्यांनी घरी आणलेलं असतं आणि जेव्हा आता हे या शैलेंद्र दीक्षितांना घरी घेऊन येतात तेव्हा ह्या गायत्रीचा चेहरा जो आहे तो अगदी बघण्यासारखा झालेला असतो. कारण आता गणपती जे आहेत ते घरी येणार असतात आणि ही गायत्री छान तयार झालेली असते, आपली मानसी तेजस पण छान तयार झालेली असतात. परंतु तेवढ्यामध्ये इकडे शैलेंद्र दीक्षित जेव्हा घरी येतात तेव्हा मात्र गायत्रीचा चेहरा खूप पडतो आणि सर्वजण ह्या गायत्रीकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं कुठलं सत्य समोर तेजस आणि मानसी आणणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.